नमस्कार मैत्रिणींनो, हे मूग आहे, मूग आहे ते थोडे त्याला पाण्यात आपण धुवून घेतले होते आणि धुतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले होते, त्याच्यातली माती वगैरे सगळी काढून घेतली होती आणि धुतल्यानंतर त्याला आपण थोडंसं तेल लावलेलं होतं. तर हे आहे, हे सात किलो मूग आहेत आणि त्याला आपण धुवून, स्वच्छ धुवून आणि त्याला तेल लावून ठेवलेलं होतं. मी आज तुम्हाला मुगाची डाळ कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने, अशा पद्धतीने तुम्ही केलं तर पूर्ण तिच्यावरचं जे कवर फोत्र आहे ते निघून जातं. तर ती धुवून घेतलेली होती आणि ती अशी धुतल्यानंतर तिला थोडंसं तेल लावून आणि उन्हात वाळवून घेतलेलं होतं. वाळवल्यानंतर ती आपण अशी छोटीशी एक घरगुती ही आमच्या गावाकडे अशी भरडकी असते छोटीशी, तर तर तिच्यात असं आपण थोडं भरडकीने असे भरडून घेतले आहे. असे अशा पद्धतीने ही भरडून घेत आहोत आणि तिला असं आपण तेल पाणी लावून आणि वाळवलेलं होतं. तर अशा पद्धतीने आणि ती ही जी भरडल्यानंतर ती अशी पाखडून घ्यायची असते, तिच्यातलं फोत्रं बरंचसं निघून जातं. जर तुम्हाला पूर्ण मुगाची डाळ जर पूर्ण अगदी स्वच्छ अशी पूर्ण पिवळी धमक जर पाहिजेल असेल तर ही जी आहे ही पाखडल्यानंतर हिला परत थोडंसं तेल लावायचं आहे आणि थोडंसं दहा पंधरा दिवस बाजूला ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर परत आपण दहा पंधरा दिवसानंतर ती फक्त पाखडून घ्यायची. अशी छान अशी ही मुगाची डाळ घरच्या घरी होते, पण बिना फोत्र्याची पण डाळ ही पौष्टिक असते. अशा पद्धतीने तुम्हाला मी आज खूप छान पद्धतीची ही जी मुगाची डाळ आहे फोत्र्यांची, ही खूप पौष्टिक असते खायला आणि आपल्याला घरच्या घरी अशी बनवता येते. अख्खे मूग जर असतील तर आपल्याला अख्खे मूगसुद्धा असे दु मिळत असतात आणि अशा पद्धतीने ही मु मुगाची डाळ आपण घरच्या घरी अशी भरडकीवर करू शकतो. गिरणीत तर करून देतात, पण पॉलिशची डाळ असते ती ती खाण्यापेक्षा ही पौष्टिक. हे बघा, अशा पद्धतीने आपण जर चोळली तर ही पाखडून अशी पिवळी धमक डाळसुद्धा होते. याला थोडंसं तेल पाणी लावून आठ दहा दिवस आपण एका ठिकाणी बाजूला ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर परत पाखडायची. अशा पद्धतीने ही मुगाची डाळ अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला करता येऊ शकते. हे बघा, भरडकीने अशा पद्धतीने थोडी थोडी टाकून आणि आपण इथे असे ह्या भरडकीवर भरडून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ही मुगाची डाळ करण्याची अगदी सोपी पद्धत आहे, पण तिचे फोत्रं काढलं नाही तरी, तिच्यावरचं कव्हर काढलं नाही तरी चालेल, पण पौष्टिक. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.